डांबरी रुळाला गाडी जाऊन द्या या देशाला, दुःख झाले ग बाई या आईच्या मनाला, दुःख झाले ग बाई.
या डांबरी राडाला गाडी जाऊन द्या त्या देशाला, दुःख झाले ग बाई या आईच्या मनाला, दुःख झाले ग बाई.
या डांबरी रुळाला गाडी जाऊन द्या या देशाला, दुःख झाले ग बाई या आईच्या मनाला, दुःख झाले ग बाई.
रोडाला म्हण ना. या डांबरी राडाला गाडी जाऊन द्या त्या देशाला, दुःख झाले ग बाई या आईच्या मनाला, दुःख झाले ग बाई.
दिले हातामध्ये हात आईच्या आईच्या दारात, किती आनंद झाला या सासूच्या मनात, किती आनंद झाला.
दिले आता मंदी हात आईच्या दारात, किती आनंद झाला हिच्या सासूच्या मनात, किती आनंद झाला.
लहानशी मोठी केली, कडा खांद्या वागावाली, हिच्या आईची माया माया गवाया गेली, हिच्या आईची माया.
लहानाची मोठी केली, कड खांद्यावर गावली, आईची माया माया गावाया गेली, आईची माया.
लहानशी मोठी केली, कडा खांद्या वागावाली, हिच्या आईची माया माया गवाया गेली, हिच्या आईची माया.
लहानाची मोठी केली, कड खांद्यावर गावली, आईची माया माया गावाया गेली, आईची माया.
या डांबरी रुळाला गाडी जाऊन द्या या देशाला, दुःख झाले ग बाई हिच्या बापाच्या मनाला, दुःख झाले ग बाई.
या डांबरी राडाला गाडी जाऊन द्या या देशाला, दुःख झाले ग बाई हिच्या बापाच्या मनाला, दुःख झाले ग बाई.
दिले हातामध्ये हात हिच्या बापाच्या दारात किती आनंद झाला, या सासऱ्याच्या मनात किती आनंद झाला.
दिल्या हातामध्ये हात हिच्या बापाच्या दारात किती आनंद झाला. हिच्या सासऱ्याच्या मनात किती आनंद झाला.
लहानशी मोठी केली, कडा खांद्या वागावाली, हिच्या बापाची माया माया गवाया गेली, हिच्या बापाची माया.
लहानाची मोठी केली कड खांद्यावा गावाली हिच्या बापाची माया माया गावाया गेली हिच्या बापाची माया.
लहानशी मोठी केली, कडा खांद्या वागावाली, हिच्या बापाची माया माया गवाया गेली, हिच्या बापाची माया.
लहानाची मोठी केली कड खांद्यावा गावाली हिच्या बापाची माया माया गावाया गेली हिच्या बापाची माया.
या डांबरी रुळाला गाडी जाऊन द्या या देशाला, दुःख झाले ग बाई हिच्या भावाच्या मनाला, दुःख झाले ग बाई.
या डांबरी राडाला गाडी जाऊन द्या या देशाला, दुःख झाले ग बाई हिच्या भावाच्या मनाला, दुःख झाले ग बाई.
दिले हातामध्ये हात हिच्या भावाच्या दारात किती आनंद झाला, या धीराच्या मनात किती आनंद झाला.
दिल्या हातामध्ये हात हिच्या भावाच्या दारात किती आनंद झाला. हिच्या धीराच्या मनात किती आनंद झाला.
लहानशी मोठी केली, कडा खांद्या वागवाली, हिच्या भावाची माया माया गवाया गेली, हिच्या भावाची माया.
लहानाची मोठी केली कडखांद्या वागावली हिच्या भावाची माया माया गवाया गेली हिच्या भावाची माया.
लहानशी मोठी केली कडा खांद्या वागावाली हिच्या भावाची माया माया गावाया गेली हिच्या भावाची माया.
लहानाची मोठी केली कडखांद्या वागावली हिच्या भावाची माया माया गवाया गेली हिच्या भावाची माया.
या डांबरी रुळाला गाडी जाऊन द्या या देशाला दुःख झाले ग बाई हिच्या बहिणीच्या मनाला दुःख झाले ग बाई.
या डांबरी रोडाला गाडी जाऊन द्या या देशाला दुःख झाले ग बाई तिच्या बहिणीच्या मनाला दुःख झाले ग बाई.
दिले हातामध्ये आता हिच्या बहिणीच्या दारात किती आनंद झाला या आनंदाच्या मनात किती आनंद झाला.
दिल्या हातामंदी हात हिच्या बहिणीच्या दारात किती आनंद झाला हिच्या नंदाच्या मनात किती आनंद झाला.
लहानाची मोठी केली कडा खांद्या वागवाली हिच्या बहिणीची माया माया गावाया गेली हिच्या बहिणीची माया.
लहानाची मोठी केली कडखांद्या वागावली हिच्या बहिणीची माया माया गवाया गेली हिच्या बहिणीची माया.
लहानाची मोठी केली कडा खांद्या वागावली हिच्या बहिणीची माया माया गावाया गेली हिच्या बहिणीची माया.
लहानाची मोठी केली कडखांद्या वागावली हिच्या बहिणीची माया माया गवाया गेली हिच्या बहिणीची माया. संपलं.